आज माझी देवपूजा फर्स्ट टाईम रांगोळीपासून चालू आहे बरं का. तुम्ही बघा, ही माझी देवपूजा आहे. अशी केली मी देवपूजा. मी असे सांडगे बनवलेत बरं का, माझा लाँग व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मी सांडगे बनवून फॅनखाली वाळत घातले. नंतर सगळे एकत्र करून ना वर टेरेसवर सुकत टाकणार आहे. रात्री बनवले, एकत्र करून ना आवाज पण एकदम मस्त येतो. तरी पण 3-4 दिवस ना हिला चांगलं ऊन द्यायला लागते. थोडंच बनवले 1 किलोचं, नंतर अजून बनवणार आहे. मिक्स डाळीचं आहे इथे, तुम्ही बघू शकता. ट्रेमध्ये घातली, तर उकडीच्या पात्रामध्ये घातली आणि आपली इथं ना 3-4 ताटामध्ये पण घातले, 3 ताट आहेत तीनमध्ये, कारण ना वरती टाकायचे आहेत एकत्र करून. काल बनवले ती, पण व्हिडिओ आज मी करते. आणि इथं ना मी ह्याच्यामध्ये कसुरी मेथी बनवल्यावरती घरीच मी बनवते, फॅनखाली वाळत घालते कसुरी मेथी. म्हणजे की नाही पावसाळ्यात ना आपल्याला जास्त <clears throat> गणपतीच्या पिरियडमध्ये ना, गणपतीच्या सणाला भाज्या ना जाम महाग असतात, त्यामुळे ना आपण कसुरी मेथी म्हणून कोणत्या पण भाजीमध्ये टाकू शकता. अशी एकदम मस्त बनवते तुम्ही बघू शकता, तुम्ही पण बनवू शकता. हा माझा व्हिडिओ आहे बरं का. आणि मी इथं ना असे पापड पण बनवलेत बरं का. वाफेवरचे पापड पण आहेत असे बनवले ते. म्हणजे होळीला ना काहीतरी पदार्थ लागतो ना नवीन केलेला, तळणी पदार्थ लागतो, मग मी ना वाफेवरचे ना तांदळाच्या सालपापडी बनवली. पिवळा कलर, हिरवा कलर, अजून हा आहे भगवा कलर आणि इथं आहे व्हाईट कलर. असे ना सगळ्या मिळून ना मी बनवलेली, प्रत्येक 4 कलर बनवलेली. सुरुवात झाली आपली उन्हाळी सामान करायला. तुम्ही करताय का नाही सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. कोणी कोणी केले, कोणी कोणी नाही. तुम्ही पण करा सुरुवात. कुणाला वेळ भेटत असेल तर तुम्ही करू शकता, नसेल तर रेडीमेड आणू शकता. ज्याच्या त्याच्या वेळेनुसार आहे बरं का.
एकदम दिसायला छान दिसते, एकदम व्यवस्थित पण आहे. कुठं म्हणजे असं फाटलं नाही, कुठं तुटलं नाही, एकदम मस्त झालं, गोल झालेले. गॅसवर बनवले, वाफेवर. गावाकडं चुलीवर बनवत होती, पण आता मी इकडं असल्यामुळं शहरी भागात ना कुठं चूल करताच येत नाही. चूल केली तरी नावं ठेवतात. जागा असते चूल बनवण्यासाठी, पण कोण इकडं बनवतच नाहीत ना चुलीवर स्वयंपाक. तुम्ही पण बनवा, मस्त खा, स्वस्त राहा, बिनधास्त राहा आणि मजेत राहा, भरपूर खा. थोड्या वेळाने नाही मी वरती टेरेसवर सुकत टाकणार आहे. मी अजून आहे तिकडे मेथी मी टाकली, ते अजून सुकलेलीच आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता, अजून सुकलेली नाही. ही मी ना वरती टेरेसवर टाकायला जाणार आहे. सुपामध्ये बनवले मी, हिरवीगार आहे. कोवळी देशी घ्यायची बरं का मेथी, देशीमुळे छान बनते, दुसरी घ्यायची नाही. कसुरी मेथीसाठी देशीच मेथी घ्या. चला, बाय बाय.